त्यांना जोडी पसंत झालेली आहे. ओढा बरं तुमच्या हाताने जोडी, ओढा पुढे ओढा.
वडा पुढे, वडा पुढे. वर वर वर.
काय करीत बैल, ओढा सोडा, ते सोडू नका, घाबरू नका, घाबरू नका. त्यांच्या यावर कॅन्सर झालाय. हा बरं, द्या बरं नोट तुमची.
शेगावचेत काय? का हो शेड, शेगावचेत का?
हा शेगावचे ते पण पाहत आहे. द्या नोट द्या, चला. हा हो, रोख रोख रोख,
रोख आहे बरं, उधारचा नाही आहे.
रोखच भाऊ.
द्या नोट द्या, द्या नोट द्या,
व्यवहार कॅन्सल झाला मित्रांनो, तो
द्या नोट द्या.
माझं तुमच्याजवळ
व्यवहार कॅन्सल झाला तर नवीन व्यवहार चालू झाला परत.
असं काय करताय, मजा घेताय का?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. मी पण सांगतो,
चला
हा हा
द्यायचे तुम्हाला मनापासून. हा चला बोला, 21 ला माझी शब्द गेलेला आहे.
पाहिजे शब्द जाईल नेमन ठेवा तो.
हा मी काय म्हणतो, फक्त खास करत सांगतोय, 45 चे बैल आणि 65,000, 1 10 1 15 होत होते, 21 ला तुम्हाला बैल देतोय.
हा तुमचा आदला बदलाचा व्यवहार होता. हा मग तुम्हाला फोन लायसन आली आहे. हा तुमच्यातून काही व्यवहार राहिले. हे पाचवी सहावी जोडी आहे तुमच्याकडे.
हो ना, मग म्हणूनच म्हणतो ना, एक असं
हा
मोठी नोट द्या,
मोठी नोट आहे ना, काही शब्दाला किंमत आहे.
नाही 500 नाही, मोठी दे
द्या तुम्ही, द्या मोठी द्या.
या राहुल
जरा शेठ
ये ये इजो फेका फेक करा नका.
बोल.
त्यांना बोलू द्या पहिले, त्यांना बोलू द्या.
हा तुम्ही बोला फक्त.
बोला, ठेवा ना.
हे वडील आहे का?
हा
मागच्या हप्त्यात नव्हते तुम्ही बरं का, तुम्हाला लय व्हिडिओ कॉल केले इथनं.
नाही नाही नाही. हा हा बिलकुल बिलकुल.
फक्त दारापुढे एक खिलारी जोड न्यायची आणि त्यांचं मन झालं होतं मागच्या हप्त्याला, ते 90-95 ला मागत होते, ते बैल आपण 1-10 ला विकले होते, यांच्याहून हलके बैल विकले होते 1-10 ला.
बरोबर. हा हा 1-10ला. बरोबर.
बोला तुम्ही एक शब्द.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोला,
जय श्रीराम. येत नाही तू एक शब्द मामू तोडी पाणीवाले.
मला माहिती काय बोल बोल ना, बोल ना, बोला तुम्ही, बोला ना, बोला.
नाही नाही बोल ना. काय घ्या तुमचा व्यवहार तो आदला बदलाचा होता. आम्हाला ते काही कल्पना नाही त्या
हा
बैल बघून या, बैल बघून या, बैल इथं समोर, तुमच्याशी खोटं बोलणार नाही.
कसं. नाही नाही
पाहिलं त्यांनी सांगितलं,
तुम्ही एक वजनी माणसं आहे दोघं. तुमचं नाव सांगितलं का तिकडं?
नाव सांगितलं का?
तुमचं नाव?
90चे बैल द्या तुम्ही सोडा.
अरे अरे अरे, तुम्हाला हीच तर पारख नाही मग, हीच तर पारख नाही मग तुम्हाला शेत.
अरे असू द्या. नाही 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 ना ऐका तुम्ही.
हे आता कोणती मजा करायला लागले तुम्ही?
नाही आता पाहिजे मुंजावर आहे घेताय तुम्ही.
हे 90ला नाही नाही असं नाही,
हा
नाही हो, हिशोबाने सांग.
मुंजावर राग नाही घेणार, हे मनात आणू
हा
<laughs>
नका. हा मुंजा बाबा ये, हा लग्न झालेलं नाहीये, मुलगी पाहून ठेवलेली मी इथं,
माय लगन नाही होईल बरं. हा लगन नाही होईल. हा हा
हा हा 100% आजच करू आपण.
होणार आहे लग्न, आपल्या खर्चाला आपण लग्न करून देऊ त्यांना.
आज संध्याकाळपर्यंत लग्न लावून घेऊ.
हा जेवण खावण सगळं आपल्याकडून राहील.
चला
फायनल बोला बोला, एक शब्द बोला, चला
हा
बोल बोल.
नेमन बोला.
भाऊ कॅमेरा द्या पण.
दादा खोटं होणार नाही, खोट्याला अपील नाही, खोट्याला अपील नाही.
बराबरीचे बैल ठोका बस. नाही बराबरीचे एक पेटीचे बैल ठोका. चला.
फक्त बैला द्यायचे. नाही नाही नाही, असं मागू, मी काय म्हणतो, असं मागू नका.
नाही नाही ते त्या आदला बदलाचा होता.
बैला केवढ्याला मागताय, काय मागताय, सगळं तुम्हाला पाहिजे.
तुम्ही शांतता नाही.
नाही बैल बी, बैल बी तशी आहे ना, बैल बघा अगोदर, मग मला सांगा.
चला ठोका पेटीचे बैल ठोका. आशा धरा नका, आशा धरा नका.
नाही आशा, मी आशा करणारा माणूस नाहीये.
हा आशा धरा नका.
मी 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 ऐका ऐका,
चौथी पाचवी जोडी चालू आहे, चौथी पाचवी जोडी चालू आहे यांच्याकडे.
बरोबर
हो मान्य आहे मला.
आपले यावल तालुक्यात जोडी जाते.
हा बोला, नाव सांगा तुमचं, नाव सांगा,
अमोल जावळे ते निवडे आले त्यांच्या गावात जोडी जाते.
बरोबर.
तुमचं नाव सांगा यांना, घेणाऱ्यांचं नाव सांगा.
हा आमदार इजू पंढरी सावळे,
विजू पंढरी सावळे,
सावडे.
सांगवी खुर्द, यावल तालुका, जिल्हा जळगाव.
सांगवी खुर्द, तालुका यावल, हे आपल्या गावावर आलेले. पण थोडी मजाक करताय, करू द्या,
बरोबर.
नाही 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 मजाक नाही.
तो कमी मागतात करू द्या.
नाही नाही. हा एक पेटी तुमच्यासाठी कपाशी इकली आमनं काल.
नाही, नाही, असं
हा
हा तुमच्यासाठी काल कपाशी इकली एक
बोलू नका. एक पेटीला एक दहाला देत नाही असं म्हणू
चला.
पेटी.
नका. नाही बैल कसे मागताय काय नाही,
हा नाही टोका. हा, बिलकुल आहो सांगा.
नाव सांगा आता.
हा, अहो सांगा बिलकुल.
दादा नका बाबू.
काहीच गुंजात नाही.
बरं 2 मिनिटं
तुम्ही येलाय आमच्या घरी येलाय तुम्ही.
खरंच सांगतो, खरंच सांगतो, आता परत एक वेळ अजून सांगतो, बैल ते नाराज झाले होते
हा हा हा, असू द्या.
बरोबर.
म्हणून बैल मी जबरदस्तीने तिकडून ओढून आणले.
बरोबर.
त्यांना म्हटलं हे नाराज, मागच्या हप्त्याला तसंच झालं, यांनी शिजवलं आणि दुसऱ्यांनी खाल्लं.
हो हो. दुसऱ्याने काढलं.
तर आता हा सुद्धा यांचा शेर होता.
बरोबर. हा
हा
आता हेच बैल आमू सकाळी आले, आम्हाला हे 90 ले किंवा 90-95 मध्ये भेटणारे होते,
हा. बरोबर.
नाही असं नाही हो.
पण त्यांना गिराईक लाग गेलं. ठीक आहे, तुमच्या तकदीरात आमची एक पेटी येणारी आहे, तुम्ही भेटणार एक पेटी ठोकून टाका.
मी एकवीस बोललो, 21 बोललेलो आहे मी.
जरा असं
फक्त बैल फक्त हा
यांनी रोकडा पैसे ये एक पाच द्या बैल.
रोकडा आहे.
नाही रे, नाही रे,
ल्या ल्या ल्या. अरे ल्या ल्या.
नाही मी काय थोडं 2 मिनिटं बैलाची चांगली आहे राजा, असं मागू नका.
मारा.
नाही हो, तुमच्या शब्दाला मान दिला असता मी.
मी बोलला का गाडी भाडा आम्हाला आम्हाला 7,000 रुपये भाडा आहे.
मी काय म्हणतो हो, अरे घाबरू नका बंधू, घाबरू नका, असं काही मनापासून तुम्हाला द्यायचंय, तुम्ही मजाक करताय का? खरंच सांगतो, हे दोघं माणसं माझे,
काय बदलाय का काय?
गाडी भाडा आहे.
खरंच सांगतो तुम्हाला.
समजी घ्या जरा,
धांदल करू नका.
बरं तेच म्हणतोय मी तुम्हाला,
समजी घ्या, गाडी भाडा आहे.
एक पाचला मागतोय ना.
हा, तुमचे आम्ही अख्खाना बैल नेतो असं धरा.
हक्कानं नेताय ना, मी काय म्हणतो, हक्कानं तुम्ही नेताय ना, तुम्हाला सगळं माहिती आहे बैल कसे मागताय काय मागताय, बरोबर?
हा, तुम्ही 5 गी चालवा नका. हा, तुम्ही नाही ते मांग्याला जाऊ द्या.
बरोबर बरोबर.
तुमचे बैल 1 लाखाला आमना बर जाऊ द्या.
मी त्यांना भाऊ 2 मिनिटं
जोडी सोडी नेली, चोरी गेली.
सोडून द्या, घेऊन जा, हे पैसे बी देऊ नका, एवढा शब्द आहे माझा.
हा, असं धरा. नाही हा, नाही नाही ना, नाही ना, मालक नाही म्हणतोय.
मी काय बोललो यांना, व्यवहार करायचा नाही, व्यवहार करायचा नाही.
1 11
हा,
1.20 मी बोललो होतो नाही ना, 1.11 मग काय फायदा होतो?
1 11 दादा 1 11 1.25.
नाही घ्यायला. अरे एक पाचले नाही म्हणतोय माणूस, एक पाचले नाही म्हणतोय.
अरे राजा
ऐका ना तुम्ही.
1,11,000 रुपये.
नाही ना, एक पाचले लोक आपण काय
2 मिनिटं, दोन अहो म्हणून त्यांना
1500 साठी यावर मोर राहिले का?
गेला
1500 साठी यावर मोर.
बोला, त्यांना बोला, इकडे बोला,
1 11 1 11 झाल्यावर
जिजू
बोला विजय, बोला बोला,
झाला 1 11 जाऊ दे.
इकडे बोलवा, चला इकडे या दादा.
द्या 1 11.
बरं तुम्हाला मनापासून बैल घ्यायचे आहे का? फक्त घ्यायचे आहे का? तुमचं नाव सांगा एकदा, एक परत नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
विजय पंडिनाथ साळवे, हे
आवडे.
यावल
नाही ना, सांगवी, सांगवी खुर्द आहे, यावल तालुका आहे.
यावल.
आपल्याकडून 4-5 जोड्या त्यांनी नेलेल्या आहे आणि ही त्यांना पसंत आहे जोडी, व्यवहार पण होणार आहे.
बरोबर. हो.
फक्त आता थोडी अंतर राहिलेली आहे.
झाला आता 1 11 मध्ये
नाही
बरं दादा मी
आता काय
नाही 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 नाही,
काय
झाला आता 1 11 मध्ये
इकडे इकडे पुढे या, पुढे या, पुढे या.
खरेदी बी नाही काय खरेदी बी
बरं मी काय म्हणतो, तुमचे 1.5 कोटे, माझे 21 कोटे. बैल घ्यायचे मनापासून तुम्हाला का दुसऱ्याकडे घ्यायचे बैल, एवढं सांगा फक्त.
तो पाचले बी नाही म्हणतोय शेठ.
फक्त मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्हाला फक्त
अरे
शेठ
मनापासून बैल द्यायचे.
खरेदी बी नाही ते, खरेदी बी नाही 1 11ची.
पाचले बी नाही म्हणतो.
मी काय म्हणतो, 1.5 तुमचंही खोटं आहे, माझं 21 खोटे आहे. बेटा बैल घ्यायचे तुला, घ्यायचे का मनापासून? हा बरं या, चला या इकडे या.
शिधाडाला कोण खाईल कोण मग कोण शिधाडाला कोण खाईल मग?
मी काय फक्त मी काय म्हणतो, द्या द्या सारखा
1 11 मध्ये यार झोपला जाऊ दे.
बरोबर.
बाजूला थोडं, 2 मिनिटं, 2 मिनिटं या विजूभाऊ इकडे या.
झालं झालं.
7-8 हजार रुपये भाडा आहे.
नाही ना, भाडा आहे ना, भाडा आहे ना,
नाही ना, आटले रे बाबा,
मग भाडं तर कोणाला बी लागतं ना हो.
बरं मी काय म्हणतो, हे फक्त बैल द्यायचे तुम्हाला मनापासून म्हणून.
7-8,000 रुपये भाडा आहे.
अकरा उकरा सगळे खोटे.
नाही काही नाही, तुम्ही अकरा
एक सातला ठोका.
नाही रे नाही ना, काय फायदा होऊ राहिला तो? कुठे बैल इकडे आणले, बैल इकडे आण.
ठोक ठोक जाऊ दे
मी काय म्हणतो,
पैसे.
अहो तुमच्या समोर येऊन राहिले.
अरे इकडे लोक
तेच म्हणतोय मी तुम्हाला.
जाऊ द्या, जाऊ
बरं नाही म्हणता तर काय बळजबरी नाहीये.
घेणारा माणूस नाराज आहे ना, जाऊ द्या, जाऊ द्या.
ते त्यांची काय इच्छा आहे, त्यांची काय इच्छा आहे, त्यांची काय इच्छा आहे, पण तुम्ही हे करताय.
त्यांची 1 लाखाच्या वर आहे नाही इच्छा आहे, जाऊ द्या. हा नाही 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 मी नाही नाही
खरंच सांगतो.
बैल लय भारी
हा
नाही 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 म्हणतो ना तो.
दादा, बैल लय भारी.
आता पैसे आम्हाला याले देणार नाही किंवा मला देणार नाही, पैसे त्यांना देणे.
मी काय म्हणतो तुम्हाला, बरोबर, बर ठीक आहे, चला जाऊ द्या, विषय सोडा.
हा तुम्ही एक नाही ना, मी म्हणतो एक पाच बी नाही म्हणतो ना तो, त्याच्यानं तेच विषय.
आता मी 1.20 बोललो, तुम्ही 1.5 बोलले, ही तुमची नोट जबरदस्तीने.
हा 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 हा
धन्यवाद. 1.5 ला एक 10ला बैल देत नाही. नाही नाही, विषय सोडून दे, विषय फिरून येऊ दे, फिरून या, फिरून या, फिरून या.
एक पाच
चला द्या नोट, द्या, द्या नोट द्या. चला या इकडे पुढे या, या पुढे, लय ठिकाणी या. ये रे ठिकाणी रे, या इकडे, घ्या तुमच्या हातात बैल. नाही नाही नाही, विषय नाही, तुम्ही ते नाही म्हणताय ना, जाऊ द्या, विषय नाही. नाही नाही दादा,
एक पाचचा व्यवहार व्हायला शेठ. ठोका आता एक पाचचा व्यवहार व्हायला ठोका तुम्ही.
अहो दादा, अरे काय फायदा झाला तो?
आपतो हा जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
तुझे शब्द एक सांग म्हणून तो
अरे भाऊ थांब, काय 1.7 आहे म्हणताय हा, आणि मी 1.11 बोल,
एक सहा म्हणले ते
1.6 म्हणले.
एक पाच ठोका तुम्ही.
अरे भाऊ आता काय सांगायचं तुम्हाला, सगळं नाश करताय तुम्ही एवढा मध्ये.
अरे तो माणूस 1 लाखाला नाही म्हणतो ना.
हा मग आता काय, आता लांबून येतोय, काय फक्त
आमू कसे निश्चित आहे? एक पाच. हा
तो घेता किंवा मी घेता ना.
फक्त बैल तुम्हाला द्यायचे म्हणून.
आमू बोलते ना, तुमच्या नावाखाली आले का?
असं आहे का? माझ्या नावावर आलेलं आहे का?
हा हा नावाखाली आले.
बरं बोला बरं, एक शब्द बोला बरं.
हा एक पाचशेच बैल देईन मी, तुम्ही द्या नको द्या, एक पाचशेच बैल मी.
नाही 1.5.
हा द्या नको द्या.
एक सहाला, एक सहाला ठोका शेट जाऊ.
हा एक पाच हा.
1,05,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो या ठिकाणी.
नाव सांगा.
या नाव सांगा, नाव सांगा.
5 10 ना आपल्याला
सांगा भाऊ, नाव सांगा.
1.11.
एक 15 मध्ये जोडी पडते आम्हाला भाडा तोड्या समज या घरी जाया समज.
नाही हो, नाही हो, इतकं भाडं लागतंय का?
हा मग.
चल जाऊ द्या, नाव सांगा हो.
नाव सांगा.
विजय पटना चावळे राहणार
हा कसा गेला सेठ व्यवहार?
1,07,000ला व्यवहार झालेला आहे.
1,07,000ला व्यवहार केलाय.
1,07,000 धरा.
बरोबर,
त्यांना मनापासून आपण 1.11ची जोडी 1.7ला दिलेली आहे. भाड्याचे 4-5 हजार आपण कमी केलेले आहे.
1,07,000ला दिले. बरोबर.
मनापासून तुम्हाला मान्य आहे दादा? जा दिले मनापासून, जा दिले, द्या पैसे द्या.
चला चला द्या.
चला.
1,07,000ला व्यवहार केलेला आहे शेतकरी बांधवांना या ठिकाणी. पहिला व्यवहार तो कॅन्सल झाला, आता दुसरा व्यवहार केला तो. जोडी पण मस्त होती, कामाची गॅरंटी असलेली. 1,07,000ला व्यवहार, कॅश व्यवहार झालेला आहे. या ठिकाणी जो व्यवहार होता तो कॅशच व्यवहार होतो मित्रांनो. व्हिडिओ हा खूप खूप छान झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांची किमती वगैरे पण सांगितल्या आहेत.
बाजार फेरफटक्याला आणि खानदेश बैल बाजारला या दोघींना आपल्या चॅनलला काही व्हिडिओ येणार आहेत. तर याचा सौदा खूप छान झालेला आहे. याचा सौदा पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करण्याचा प्रयत्न करा.